साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण ह्या केळीच्या प्लॉटसाठी वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शनचे 4 डोस गेले.
हो.
आता 5वा आणि 6वा तुम्ही घेणार आहेत, वापरणार आहेत.
हा.
तर मला एक विचारायचं आहे तुम्हाला की ही जी आपली येण झालेली आहे ही आत्तापर्यंत किती टक्के येण झाली बरं आपली?
हा. 90% झाली.
10% राहिली.
हा.
मग ही 90% येण किती दिवसामध्ये झाली अशी तुम्हाला जाणवते? एक महिना, महिन्याच्या आत 90% झाली.
एक महिन्याच्या. हा.
राहिलेली अजून एक 10 दिवसात एक 10% होऊ शकते, एक अंदाज आहे आपला.
हो, हा, 10 दिवस. हा हा हा.
मला काय म्हणायचं आता हे जे आपण आता थोडंसं घरावरती कॅमेरा फिरवा, सरासरी एक कमीत कमी आणि जास्तीत जास्त फाण्या जर म्हणलं तर किती फाण्या पडल्यात बाबा?
18, 7, 18, 19, 17 पर्यंत पडले.
18, 17, 19 पर्यंत फाण्या आहे. आता तुम्ही धरताय किती सरासरी?
13, 14.
13, 14 फाण्या धरताय आणि 17 ते 18 पर्यंत, जास्तीत जास्त 19 पर्यंत आहे.
हा.
मी म्हणतो 15च्या आत गड गावन का एखादा 15च्या आत फाण्या असं दिसतं चांगल्या ठेवायसारख्या असं वाटतं का तुम्हाला?
हा.
एखादा गडबाबा ह्याला 11च फाण्या पडल्यात, निघतानीच 11 निघाल्यात, पुढे निघाले नाहीत, असं आहे का एखादा?
हा. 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 नाही नाही, एक सुद्धा.
सगळ्या 15च्या पुढे फाण्या निघाल्यात, पण तुम्ही 14, 13, 11 असे ठेवलेत.
15च्या पुढेच आहे. हा. हा.
बरोबर आहे ना? तर आपल्या भागामध्ये आजच्या कंडिशनला जर बारकाईने पाहिलं तर आतमध्ये सावली पडली, वर पाला भरपूर आहे.
हा.
वाटलं तर हाय असा कॅमेरावरती फिरून बघा, आहे का नाही?
भरपूर आहे एकदम, एवढ्या टेम्परेचर असतो.
असं टेम्परेचरला पाला भरपूर आहे आणि ही जमीन चिकाट असताना पण आपली जमीन कशी झाली आहे?
हा. चिकट चिकट.
नाही, जमीन चिकाट आहे, पण ज्या दिवशीपासून तुम्ही वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन सोडायला सुरुवात केली त्याच्या तेव्हापासून तुमचं हे जी जमीन आहे भुसभुशीत राहिलेली का चिकट आलेली?
काळी माती चिकट. नाही नाही, दुसरी उतर आले.
भुसभुशीत राहिलेली.
हा.
तर हे जे काय मार्गदर्शनचा तुम्हाला जो काय आपल्या घडावरती एक वेगळा फरक दिसतो इतरांच्या प्लॉट पासून
नाही नाही, इतर ज्या खतापेक्षा या ज्या
वापराचा
वापराचा एकदम चांगला फरक, सगळ्या खतापेक्षा एक नंबर.
रिझल्ट एक नंबर आहे, कारण ही प्लॉट बोलतोय तेव्हा आपण बोलतोय,
एक नंबर, बाकीच्या खतापेक्षा एक नंबर. हा. नाही नाही, मला अनुभव आहे.
अनुभव आहे तेव्हा बोलतो.
हा.
करेक्ट आहे.
कारण सगळ्या खतापेक्षा जी पावर ज्यादा.
पॉवर जादा असल्या टेम्परेचरला आतमध्ये सावली पडून जास्त फाण्या पडणे, वादी लांब पडणे, फणीत अंतर पडणे.
आणि पानाची जाडी, पातळ पान नाही, जाडी.
हा, हे पाला जाड आहे.
जाड.
आता बारीक बारीक जर बघितला या पाल्याची जाडी किती आहे, रुंदी किती आहे, है का नाही, काळोखी टिकू नये.
किती रुंदी, म्हणजे टिकून.
या एक दोन चार गोष्टी जर बारकाईने अभ्यास केला, 3-4 गोष्टीमध्ये जातो प्लॉट. पाला पिवळा पडणे, करपे येणे, झाडाचा बुंदा कमी होणे, फणीत वादीत अंतर नसणे, दोन फण्याच्या मध्ये अंतर नसणे, वादी बारीक पडणे आणि कमी फण्या पडणे
हा. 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 नसले. हा. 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 त्याला काय उघडं आलं.
आणि एकसारखी येण न होणे. आता तुमची 90% एक महिन्यात झाली, मग येण जर 1.5-2 महिने झाले तर आपला प्लॉट माग.
हा. मग माग पडत होतो माल जायला.
आहे का नाही? मग 10 टनाची गाडी जर निघत नसली तो माल मागतो पिकअपवाला.
हा.
म्हणजे 10 टनाची गाडी निघत असेल तर बॉक्स पॅकिंग वाला.
हा.
आणि रेटमध्ये निम्या निम्मा फरक पडल्यासारखा पडतो.
पडतो.
त्यामुळं वापरा बायोऑर्गॅनिक कडे वळल्यामुळे 100% केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी प्रगती व्हायला थांबायची काय गरज?
तरी त्या मानाने साहेब, मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे तेवढा खत दिलेला नाही.
तुम्ही काय केलेलं आहे?
कमी दिले.
आम्ही जी पद्धत देतो त्या पद्धतीत तुम्ही तितकं क्वांटिटी दिली नाही, त्याचे प्रमाण कमी दिलं.
पाहिजे तेवढं नाही नाही. या.
की आपलं वापरा बायोऑर्गॅनिक वापरल्यामुळं एका गडामागं लई नाही, 5च किलो एक्स्ट्रा पकडा.
हा.
एका एकरामध्ये कोण 1500 झाडं लावतो, कोण 1600 लावतो, कोण 1200 लावतो.
ते काय 1250 लावतो.
1200च पकडा.
हा.
मी म्हणतो 1000 झाडं पकडा.
हा.
तरी बी मी म्हणतो 1000 चांगली पकडा.
हा.
1000 झाडात 5 किलोने जर वजन पकडलं तर 1000 गुणिले 5, 5 टन झाला.
हा. हा.
थोडं. 5 टन माल एक्स्ट्रा जर झाला, त्याला रेट 15च पकडला.
हा.
15 पाची कितीचा माल झाला तो एक्स्ट्रा?
75.
75,000.
हा.
हम्म?
हा.
15 रुपये रेट पकडला, 5च टन माल पकडला, तरी एका टनाचे पैसे झाले किती?
हा. हा.
15,000.
हा.
15 पाची 75.
75.
75,000 रुपये तुम्हाला एक्स्ट्राचं उत्पादन नुसतं वजनात मिळणार आहे.
हा.
आणखी ह्याच्यात एक वेगळं की तुमचा माल जो निघणार आहे 30 टनाच्या पुढं, मी म्हणतो 30च टन पकडा, त्याला 2 रुपये जरी रेट वाढवून भेटला जगापासून तरी 30 टन गुणवले 2 रुपये 60,000 रुपये झाले.
हा. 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 हम्म.
60 आणि 75 किती झाले?
सात, सत्तर, 1.35.
1.35. बरोबर आहे का?
हा.
मग मी म्हणतो आमचा खर्च 30 ते 35,000, 40,000 पकडा.
हा.
होत नाही एवढा, पण मी म्हणतो पकडा.
एक हा. हा.
हा, पकडा म्हणतो मी.
हा.
मग तुम्ही वाढले किती? नुसतं मी दोनच गोष्टी प्लस मधल्या सांगितल्या, वजन आणि रेट.
हा. रेट.
अजून तुम्हाला बाकीच्या गोष्टी मी सांगणार नाही कुठल्या.
हं.
अजून ह्याच्यात निगेटिव्ह पॉईंट कुठला आहे? तुमचा माल ज्या वेळेस तुमची एका महिन्यामध्ये येण होती आणि बॉक्स पॅकिंगला माल जातो, त्यावेळेस जो बॉक्स पॅकिंगचा 30 रुपये, 20 रुपये, 25 रुपये जो रेट असेल तो मिळतो.
हं. हं.
पण इथं जर तुम्हाला पिकअपनी त्याच टायमिंगला माल तुमचा गेला, 3 टन, 2 टन, 4 टन, तर तो रेट असतो निम्याने, म्हणजे 30 रुपये रेट असेल तर 15नी, म्हणजे तिथंच तुमचं सगळं निम्यावच येते.
हं. हं. हं.
मग मी म्हणतो तुम्ही निमे येण्यापासून मी म्हणतो तो आमचं 5 किलो एक्स्ट्रा बी पकडू नका, 2 रुपये रेट बी वाढवायचा पकडू नका.
हा, निम्मा. हं. हं. हं.
तुमचा एकच प्लस पॉईंट पकडा, एका महिन्यात येणं आणि एका महिन्यात हार्वेस्टिंग.
हो.
ज्यावेळेस बॉक्स पॅकिंगला माल जातो त्यावेळेस जर तुमचं 30 टनाचे 30 रुपयांनी जे काय पैसे होते ते 30 टनाचे पैसे 20 ते 25 रुपयांनी किती होते ते तुम्हाला किती मोठा लॉस होतो.
हा.
त्याच्यामुळे वापरा बायोऑर्गॅनिककडे वळणं खूप गरजेचं आहे. तुमच्या या पद्धतीत शेड्यूलमध्ये ऍड करायचे, एक्स्ट्रा काहीच करायचं नाही.
हा ना, आहे.
आणि हे बोललं तर तुम्ही बोलणार आहे,
हा. नाही बरोबर, पण ते खात उचलायसाठी तुमचं ते हा.
करतोय का नाही काम? मग मला काय म्हणायचं आहे, नुसतं तेवढंच काम नाही, त्या 34 कंटेनर सगळ्या खतांची डिफिशियन्सी पण भरून काढता येते.
अकरा महिने.
तुम्ही जेवढं सोडता तेवढी बाकी शेतकरी पण सोडते, पण तुम्ही आज पुढे इतकं मागे हा, मग तुम्ही समाधान आहे आजच्या परिस्थितीत?
हा. पुढे. समाधान आहे.
हा, दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कडून, रामेश्वर गोगरे सरांकडून तुम्ही जसं गणलं तसं पहिल्यापासून सांगताय त्याबद्दल तुमचं मनापासून पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद.
हं.